हां बेबी, हो मी घेईन माझी काळजी. I take care. Okay. ए माऊ, तू बीपीची गोळी घेतली? ओके. बरं, फ्लाईट कितीची आहे तुझी? Oh, there's half hour good. Okay okay. आणि एक ना, पॅरिसला कधी उतरणार आहेस? पॅरिसला उतरल्यावर पॅरीला फोन करायला विसरू नका. ओके, हो हो, या या. अरे हां, ऐक ना, I am very much busy. दुपारी पार्लर आहे, मग जिम आहे, त्यानंतर night out with young ladies, so I am quite busy today. आणि त्यात एक minute, just hold on baby, just hold on, hold on, hold on. Oh yeah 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 baby, ते रायटर डिरेक्टर आलेत. अरे रायटर डिरेक्टर नाही का, आपल्याला फिल्म करायची आहे ना बाबू, तू विसरलास? असं काय करतोस? तू म्हणाला होतास ना तू मला इंडस्ट्रीमध्ये ॲज अ हिरोईन म्हणून इंट्रोड्यूस करणार आहेस. कमॉन माऊ, 3 करोड बाजूला ठेवलेत ना? आ, एक मिनिट, 3 करोड पुरतील ना आपल्याला?
हो हो हो.
येस, या. हां, ते आलेत ना इथे. या रायटर डिरेक्टर. अरे आमच्या स्क्रिप्टवर चर्चा आहे आता. नाही ना, ते फायनलच होत नाहीये. You know what, हे रायटर ना मनासारखं लिहितच नाहीत. नाही नाही, मी करून घेईन सगळं, मी करून घेईल. या या, हां हां, मी सांगते ना, त्यात काय मोठं, मी सांगेल तसं ते लिहिते, ते लेखकच आहेत नाही काहीतरी. या.
माझा नमस्कार सांगा सरांना.
हां, एक मिनिट, हां सांगते. हां, त्यांनी तुला नमस्कार सांगितला आहे रायटर डिरेक्टरनी. अरे लेखक ते नाही का ते, एक मिनिट, तुमचं नाव काय?
निमिष कुलकर्णी.
या, हां, निमिष कुलकर्णी, that एकांकिका स्पेशलिस्ट रायटर. ओके राजा, मी ठेवू फोन? I am quite busy. हां बरं, तू फोन कर हां मला. Okay bye. माऊ, ते 4 करोडचं लक्षात ठेव हं. काय काय म्हणालास? Oh, that's so sweet of you, thank you so much. Love you. 10 crore द्यायला तयार आहे, 10 करोड.
बापरे, एवढे
तो म्हणाला तुझ्यासाठी 10 करोड सुद्धा देईन मी.
10 करोड मिळाले तर फंटॅस्टिक फिल्म बनवूया आपण म्हणजे.
ओके ओके, आपण सुरू करूया.
हो हो, सुरू करूया आपण.
ओके हां सर, तुम्हाला ज्यूस हवाय?
नाही नाही, आपण लगेच सुरू करूया ना.
ओके, मग मी घेऊ?
हां घ्या ना, तुम्ही घ्या.
ओके हां, प्लीज बोला.
येस. हां, आपली लास्ट मीटिंग झाली बघा मॅडम.
हां हां.
हां, सो तेव्हा तुम्ही जे चेंजेस सांगितले होते ना मला, तर त्याचा मी एक जरा अंदाज घेतला. म्हटलं त्या अंदाजाने आपली गोष्ट कशी.
Oh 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 my God, oh my God, oh my God, just hold on, मला एक फोन करायचा आहे, डॉलीला फोन करायचा आहे मला.
काय? कोण डॉली? कोण
डॉली माझी पार्लरवाली.
पार्लर?
हां या.
हां, येस.
हॅलो डॉली. हां लिसन, मी 2 वाजता पार्लरमध्ये येते, प्लीज मला दुसऱ्या कोणाची अपॉइंटमेंट नको आहेत. हां, सी पार्लर एम्प्टी पाहिजे मला, मला नाही आवडत मी वॅक्सिंग करताना कोणी बघतंय माझ्याकडे, प्लीज.
हां हां, ओके, या, चल बाय बेबी, या 2 o'clock, या, बाय बाय, या बाय,
हां, सो मॅडम, आपलं जे मागच्या वेळी मीटिंगमध्ये बोलणं झालं, हां मी बोलतोय, आपलं मीटिंगमध्ये जे बोलणं झालं होतं की स्क्रिप्टमध्ये चेंजेस हवेत, मी नवीन ड्राफ्ट लिहून आणलाय मॅडम.
या. ओके ओके, प्लीज बदला ते.
आधी ऐका ना मॅडम,
अरे हां,
आधी ऐकूया आपण.
सॉरी सॉरी, ते सारखं बदला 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 बोलायची सवय लागली ना त्याच्यामुळे, सॉरी.
नाही, ऍक्च्युली बदला बोलायची सवय लागली की बदला घ्यायची मला कळत नाहीये.
No, I am sorry, I am sorry. Okay, please लवकर ऐकवा. ओके, ऐकवा.
हां हां, सो गोष्ट जी आहे आपली ती कुठे सुरू होते माहितीये का एक्झॅक्टली?
मला काय म्हणायचंय, आधी ना तुम्ही माझी एंट्री कशी होईल, ॲज अ हिरोईन माझी एंट्री कशी होईल फिल्ममध्ये ते सांगा आधी.
नाही नाही, आधी गोष्ट ठरवूया ना, मग एंट्री.
नाही, ते नंतर ठरेल, आधी तुम्ही माझी एंट्री सांगा कशी आहे. That is very important. See, माझी एंट्री ना अशी ग्रँजर ऑसम झाली पाहिजे. या प्लीज, हां प्लीज सांगा.
ऑसमच आहे मॅडम, डॅशिंग एंट्री लिहिली आहे मी. म्हणजे बघा, एंट्रीपासून आपण सुरुवात करूया.
ओके ओके, हां हां, okay.
एक टेकडी असते मॅडम, हां, इमॅजिन एक टेकडी आहे आणि धुळीचा असा एक,
Oh no, oh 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 no, oh no, oh no, oh no, oh no, no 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 no.
काय झालं एनी,
<coughs> धूळ नाही, मला डस्ट सहन नाही होत. <coughs> मला आणि माझं कॉम्प्लेक्शन पण खराब होईल ना.
अच्छा एकच सीन आहे मॅम, जस्ट एक एंट्री.
नाही नाही, पण नाही, <coughs> मला खरं धूळ म्हटल्यावर पण मला ॲलर्जी झाली. I am sorry.
okay Okay, ठीक आहे. आपण फॉग, धुकं, त्याचा प्रॉब्लेम नाहीये.
ओके, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
हां, सो तुम्ही धुक्यातून येता, हां, आणि पुढे येऊन जसा कॅमेरा जवळ येतो तुम्ही एक डायलॉग म्हणता.
ओके,
तो डायलॉग असा आहे की असत्याची धूळ झटकून सत्याचा सूर्य उगवेल, असत्याची धूळ झटकून सत्याचा सूर्य उगवेल, तू कितीही संपवण्याचा प्रयत्न कर, मी गोरगरिबांना जगवेन, मी आहे तुझा कर्दन काळ, अंजली देवी, अंजली देवी, अंजली देवी.
अशी ते नाव काय म्हणालात तुम्ही?
मी निमिष कुलकर्णी,
नाही नाही, जे कॅरेक्टर मला प्ले करायचंय ते नाव काय म्हणाला?
अंजली देवी.
ओ ओ ओ my God, ते नाव बदलायला लागेल आपल्याला.
का काय झालं?
ॲक्च्युली अंजली चालणार नाही. काय आमच्या गुरुजींनी सांगितलंय की माझं सिनेमातलं नाव ट वरनं असायला हवं. ट.
पण टंजली देवी चांगलं नाही वाटणार मॅडम.
सी, तुम्ही लेखक आहात ना, तुम्ही ठरवा ना काय ते. कसं गुरुजींनी सांगितलंय ट वरनं तर ट वरनं.
पण कोण आहेत गुरुजी?
एक काम करूया, माझं नाव टवका असं ठेवूया, टवका अंजली.
अहो कोण आहेत तुमचे गुरुजी हे?
आमचे गुरुजी प्लीज, आमच्या घरात गुरुजींचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द, काळ्या दगडावरची रेघ, गुरुजी म्हणतील ती पूर्व दिशा. ओ my God गुरुजी.
नाही पण
सो गुरुजींनी सांगितलं ट तर ट.
टवका काय आहे ना, सिनेमा आपला कौटुंबिक आहे ना, तर टवका थोडं,
मग आपण एक काम करूया, will do something different, you know, let me think.
हा exactly.
Okay okay okay, माझ्या एंट्रीच्या आधी ना, माझ्या नावाच्या आधी ट अंजली करूया.
ट अंजली, मी आहे ट अंजली.
टक कोणाला कळणार नाही मॅडम हे काय झालं काय.
अरे मस्त कमाल कमाल, ट अंजली.
पण आपण आवाज देऊया का? हा, मी म्युझिक वाल्यावर सोडतो ही जबाबदारी.
Okay okay
तो टक असा एक आवाज काढेल, तुम्ही अंजली म्हणून एंटर व्हा.
ओके ओके, ट अंजली.
हा, टक अंजली. पण बाकी एंट्री मस्त आहे ना, म्हणजे तो डायलॉग वगैरे आणि धुकं वगैरे.
हा म्हणजे धूळ वगैरे. एक मिनिट, एक मिनिट, मी जरा ना, एक मिनिट, मी जरा अशोकला कॉल करते.
हा का?
सो that, एक मिनिट. हे बेबी, हाय. ऐक ना बाबू, माझी एंट्री कशी करूया फिल्ममध्ये? Oh wow wow, that sounds nice, amazing, yeah yeah, it's different, fantastic, I love you जानू. तो म्हणतोय माझी एंट्री आपण ॲम्स्टरडॅमला शूट करूया.
कुठे?
ॲम्स्टरडॅम.
अख्खा सिनेमा आंबेजोगाईला शूट होणार आहे अहो. तेवढ्यासाठी एंट्रीसाठी ॲम्स्टरडॅम कशाला जायचं?
See, don't you worry at all. तो सगळा सिनेमाचा खर्च करायला तयार आहे.
नाही नाही, पण आपली
चिल. मी ना तो काय म्हणाला माहिती का, मी अशी स्पीड बोटनी येणार अशी रंग, आणि माझे केस असे मस्तपैकी असे भिजलेले चिंब, आणि मग अशी झटकन अशी लाजत मुरडत मादक अशी ब्युटिफुल पद्धतीने एंट्री करणार. Come on, how it looks nice.
Actually गावातली बाई आहे, म्हणजे आता तुम्ही समुद्रातून स्पीड बोटनी येणार, केस झटकत आणि बचत गटाच्या मीटिंगला जाणार, कसं वाटेल ना ते? म्हणजे ते असं सूट नाही होणार तुम्हाला, म्हणून बाकी काही प्रॉब्लेम नाही.
Oh गॉड, you एकांकिका स्पेशलिस्ट रायटर अँड डिरेक्टर, तुम्ही जरा चेंज करत नाही. एक काम करूया, फाईन. मी काय करेन माहिती, मी समुद्रात, ओके, मी समुद्रात असेल.
समुद्र हवाच आहे तुम्हाला.
I love ocean, I love, so that is my need.
Okay, हां
तर मी समुद्रात असेल अशी अशी मस्तपैकी केस वगैरे ओले चिंब अशी भिजलेली असेल मी, आणि अचानक वरतून हेलिकॉप्टर जातं आणि मग हेलिकॉप्टर मी धरते आणि अशी झूम कर अशी पाण्यातून डायरेक्ट हवेत.
हां हां. अहो कसं शक्य आहे?
वा, आपण हे स्वप्नात दाखवूया ना सगळं.
नाही नाही, दाखवायचं कसा हा प्रश्न नाही. तुम्ही हेलिकॉप्टरला पकडल्यावर ते उडणार कसं? ते शक्यच नाहीये मॅडम. ग्रामीण पार्श्वभूमीचा सिनेमा आहे, हेलिकॉप्टर कसं येईल त्याच्यात?
पैशाने.
हा,
हो, माझ्याकडे खूप पैसा आहे. 6 करोड खर्च करणार आहे मी, 6 करोड.
प्रश्न बजेटचा नाही, कंटेंटचा आहे मॅडम. गोष्टीवर पण लक्ष द्या ना तुम्ही. गोष्ट आपली ग्रामीण आहे, त्यात हेलिकॉप्टर येऊच शकत नाही.
येऊ शकतो कमाल,
कसं येणार आहो?
येऊ शकतो ना.
कसं?
कसं कसं काय, सी मी घेईन ना तुमच्याकडनं सगळं करून, मी आणेन.
हे असं नसतं अहो मॅडम, हे प्रॉब्लेमॅटिक होतंय, खूप चर्चा होईल बाहेर लोकांमध्ये. काय
चर्चा तर झालीच पाहिजे. मी पहिल्यांदा असं हिरोईन म्हणून उतरणार आहे, कमॉन. म्हणजे प्रत्येक सीनची चर्चा झाली पाहिजे. Aishwarya, Deepika, Kangana, ही कोण आली या, म्हणजे ही कोण आली या, ही कोण आली या, असे विचारतील.
हा,
अशी चर्चा झालीच पाहिजे. प्लीज
मॅडम, थोडा प्रॉब्लेम होतोय. नियमाप्रमाणे ना आधी गोष्ट ठरवायची असते, मग बाकीचं सगळं ठर.
सी, बाकी सगळं माझं ठरलंय, तुम्ही फक्त गोष्ट सांगा प्लीज.
अहो, ती गोष्ट पण महिनाभरापूर्वी सांगितली, तुम्ही सतत बदलताय ती.
सो what, मी तुम्हाला पेन अमाऊंट दिलेली आहे.
2000 पेन अमाऊंट दिली आहे, 4000 वेळा तुम्ही स्क्रिप्ट बदलायला लावलाय मला. 2000 रुपये देऊन 4000 वेळा माझा स्टेशनरीचा खर्च जास्त झालाय madam.
Oh God, oh God, this middle class mentality writers, please. तुम्हाला मिळणार आहेत पैसे, प्लीज. तुमचं क्रिएटिव्ह माइंड आहे, don't disturb like this, come on please. आणि बघा, मला या फिल्ममध्ये ना मला सगळं करायचं, म्हणजे acting, dancing, fighting, everything, everything. It should be pack show.
madam, डान्सिंगसाठी मी तुम्हाला म्हटलं होतं असंच जमणार नाही, तुम्हाला डान्स क्लास लावावा लागेल.
Sir एक मिनिट, मी लावलेलं आहे. आपल्या फिल्मचं गाणं लावा, तुम्हाला मी नाचून दाखवते.
तुमचं बसलाय डान्स?
येस प्लीज, तुम्ही गाणं लावून दाखवा.
बेटर. हा,
हां,
जेवढी माझ्यात आहे जान, मोडणार नाही मी नाही मान. मी नाचणार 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 नाचणार, हाय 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 हाय. म्हणजे काय?
मी बरा नाचतो. अरे
how it is, how it is. Dance master तर म्हणाले की विशाखा कमॉन, तुझ्यात जो हा ग्रेस आहे ना तो जगात कोणामध्ये नाहीये, जगात. माहिती, हा जो ग्रेस आहे ना हा जगात कोणात नाही, जगात.
ते तुमचे डान्स मास्टर असं म्हणाले का?
हा हो, आ?
असं म्हणाले का ते?
हो, खूप कष्ट करते मी डान्ससाठी. प्लीज.
काय
1.5 लाख रुपये फी देऊन लावला मी हा क्लास.
किती?
हो, 1.5 लाख.
अहो 1.5 लाख दिल्यावर तो का नाही म्हणणार छान करता म्हणून?
ऑफकोर्स मी सुंदर नाचते तर नाचते boss. Yes, I am a dancer तर I am a dancer, please. बरं एनिवे, आपल्या हिरोचं काय ठरलंय?
मॅडम, ऍक्च्युली माझ्या डोक्यात 2-3 नावं आहेत, पण अजून मी फायनल नाही.
प्लीज चेंज करा ती.
का?
आणि हिरो म्हणून राजू पावसकरला घ्या.
कोण इंडस्ट्रीत नवीन आहे, म्हणजे नाव नाही ऐकलं मी. कोण आहे हा?
माझा कॉलेजचा मित्र आहे,
कॉलेजचा मित्र आहे.
माझा सखा सोबती. आणि एक हं, राजूला मी कास्ट केलंय, तुम्ही अशोकला सांगू नका. काही अशोकचं आणि राजूचं थोडंसं वाकडं आहे, त्याला जर कळलं मी त्याला बोलवलं तो हिल गेट अँग्री. माहिती, तुम्ही सांगितले असं सांगा. म्हणजे सी डिरेक्टर कॉल आहे ना, त्यामुळे मी का I cannot interfere असं मी अशोकला सांगेन. मग अशोक तुमच्यावर चिडेल, तुम्हाला मारेल, पण तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहायचं. डिरेक्टर्स कॉल, डिरेक्टर कॉल असं म्हणायचं बस.
मी असं म्हणायचं का मार खायचा मी त्या राजू पावसकरसाठी?
हा,
कोण आहे तो? मला माहित नाही तो काळा आहे की गोरा आहे. कोण आहे राजू पावसकर? आणि मी,
आणि एक मिनिट ना, त्याचे आणि माझे ना 7-8 रोमॅन्टिक सीन ठेवा, कमाल होतील ते.
अहो बचत गटातली बाई आहात हो तुम्ही. 7-8 रोमॅन्टिक सीन पिक्चर मध्ये काय बोलता हो तुम्ही? त्याला अभिनय जमतो का? आणि
माझ्याबरोबर जमतो.
आणि मी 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 घेईन ना करून, मी घेईन ना करून.
अहो पण त्याचा अभिनय दिसला पाहिजे ना. मग मी सेटवर गोट्या खेळायला येऊ का फक्त?
कमाल, तुम्ही चिडू नका ना प्लीज, तुम्ही चिडू नका.
हे बघा, मी नाही सांगणार असं त्या अशोकरावांना की माझं असं आहे की म्हणजे.
ओके सो एक मिनिट, मी तुम्हाला पैसे दिलेत हा.
अहो 2000 रुपये दिले तो, जास्त वेळा त्याच्यापेक्षा ऐकवलंय तुम्ही. हे फार होतंय, मला नाही जमणार आहे असं काहीतरी.
हे बघा, तुम्हाला जमत असेल तर काम करा, नाही तर माझे पैसे मला परत द्या.
अरे नाही देणार पैसे तुझे परत. 2000 रुपये परत मागते एवढा श्रीमंत नवऱ्याची बायको. हा, अरे नवऱ्याच्या जीवावर अभिनय करायला, अभिनयातला येतो का तुला? हा काय हे बघ, काय बघू?
हे बघ, हे बघ, तुम्ही ना जास्त बोलता आहात.
अरे तू मर तिकडे, मला नाही करायची तुझ्या बरोबर फिल्म.
अरे हॅलो, एक्सक्यूज मी, पैसे द्या.
खड्ड्यात गेली, मी कोणाही बरोबर करेन फिल्म.
एक मिनिट, हॅलो.
हट, निघ, चल.